जय Maharashtra.
जय Maharashtra public, welcome to Sunday vlog. आज तुम्हाला दाखवणार आपली झेड एक्स टेन आर जुनी, कारण त्याच्यामुळे आपल्याला Hunter थ्री फिफ्टी घेता आली. सो आता तुम्हाला दाखवतो आपली जुनी झेड एक्स टेन आर. चला तर आता जाऊ आपण बाहेर. सो काही तुम्हाला दाखवते बघा आपली जुनी झेड एक्स टेन आर, कारण ह्याच्यामुळे आपल्याला Hunter थ्री फिफ्टी घेता आली. कारण ह्याच्यावर खूप ब्लॉग केला आणि खूप फिरलो याच्यावरती. कारण ही नसते तर ती घेता नसते आली, कारण जॉबवर पण आम्ही हीच गाडी घेऊन जायचो ऑफिसमध्ये. अजूनही कधी कधी हीच घेऊन जातो, कारण जुनी आठवणी असतात, जुनी आपली परिस्थिती कधी विसरायची नसते, त्यामुळे ती घेता आली हिच्यामुळे. आता तिच्यावरती पाहिलेलं एक सुपर बाईकचं स्वप्न आहे, ते तुम्हाला लवकरच पूर्ण होताना दिसेल आपल्या Hunter थ्री फिफ्टीवरती. सो गाईज दाखव पूर्ण आपली हंटर. सो गाईज जस्ट आता तुम्ही बघितली जुनी आपली झेड एक्स टेन आर आणि आता आपली न्यू कोरी हंटर ड्रीम बाईक. हा स्वप्न बघितलं होतं कमसे कम दोन वर्ष, दोन ते तीन वर्ष झाले असेल. कॉलेज टायमाला पाहिलं होतं की या ब्रँडची चावी आपल्या हातामध्ये पाहिजे होती. पप्पाचंही ड्रीम होतं आणि माझंही होतं, ते आता आपण हे पूर्ण केलंय. खूप खुश आहे. ह्याच्यावर तर आपल्याला सुपर बाईकचं एक ड्रीम आहे खूप मोठं, ते पूर्ण करून लवकरच पूर्ण करू. तर तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, त्यामुळे तुम्ही सपोर्ट करा. आणि आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर नक्की करा. आपला मराठी यूट्यूबरला तुमची सपोर्टची खूप गरज आहे. आणि ड्रीम चावी आपल्या हातामध्ये, मला ट्रस्टही वाटत नाही की माझ्याकडे ड्रीम चावी असेल. तो खूप मेहनत घेतली जॉबला जाऊन, त्यानंतर आपला झेड एक्स चॅनलवरती ब्लॉग बनवले, खूप लांब लांब जाऊन तुम्ही सपोर्ट केला. असं तुम्ही आपल्या ब्लॉगवरती प्रेम करत राहा. आता जस्ट आलो आम्ही रील शूट करायला चाललो आपल्या तल्यावरती. चल तुम्हाला दाखवतो, लोकेशन खूप बेस्ट आहे. पावसामध्ये तर ह्यापेक्षा छान आहे, कारण आता ऊन असल्यामुळे थोडासा वातावरण क्लायमेट खूप खतरनाक झालं आहे. चला आता आपण जाऊ आपण ड्रीम बाईकवर. सो गाईच आता आपण आहेत आपला गा वरोसा गावातला मेन रोडवर. आता तुम्हाला घेऊन चाललो आपल्या तलावावर. तर पावसामध्ये एवढं छान वातावरण असेल, तुम्हाला नक्की तो एक ब्लॉग शूट करून दाखवेन तुम्हाला आपला वरोसे वॉटर पार्कचं. जस्ट आता आता दाखवतो तुम्हाला आपली मराठी शाळा, जिथे मी पहिली ते सातवी शिकलो. आता आपल्याला लागेल हा वरोसे बुद्धवाडा आणि हा समोर तुम्हाला हा बोरगाव. गावाला लागून चार गाव आहे. तो समोर तुम्हाला दिसतो ते इसालगड, बघू शकता तुम्ही. म्हणा रे ना रे ना रे ना रे ना रे ना रे ना पुढे.
तो गाईज आता आपली ऑपरेटिंग चालू झालेली आहे आणि आपला लोकेशन आपण पोहोचलेलं आहे. सो गाईज जसं आता आपण आपल्या फायनली लोकेशनवर पोहोचलोय. तुम्हाला दाखवतो साईडचा पूर्ण क्लायमेट आणि हाच पूर्ण पावसाला पूर्ण फुल्ली भरतो आणि तो तिकडे आपला डॅम. आणि सो गाईज बघू शकता तुम्ही पूर्ण क्लायमेट. हो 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 समोर दिसतो तुम्हाला तर विशालगड आणि हे दोन आपले लाडके भाऊ, एक हँडसम बॉय, एक चॉकलेट बॉय. सो गाईज आता आपण इथं आल्यानंतर रील्स शूट करू मस्त खूप छान प्रकारे आणि फोटोही काढू. खूप खतरनाक लोकेशन, तुम्ही या या लोकेशनला व्हिजिट नक्की द्या. पावसामध्ये तर नक्की या. तर ह्या पावसामध्ये तुम्हाला एक ह्या जा ह्या जागेचं लोकेशन आणि कसं यायचं ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की सांगेन. सो गाईज आता आता आम्ही जस्ट रील शूट करतो, त्यामुळे दोन मिनटं तुमची रजा घेतो. सो गाईज जस्ट आता रील शूट आणि फोटोशूट खूप छान प्रकारे झाले, ते आपण नंतर पोस्ट केल्यानंतर तुम्हाला समजेल किती छान आले ते. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ही सांगा आपल्या फोटोशूट आणि रील्स कसे आले ते. जस्ट आता इकडं तन्मय आणि माई एकमेकांची शर्यत लावतात, को- कोणाचे सगळ्यात जास्त लांब दगड जाते ते. लहानपणाच्या आठवण तो बघू शकता किती मस्ती करतात, त्याच्याबरोबर आपला तनुही खूप मस्ती करते. बघू शकता खूप छान लोकेशन, तुम्ही पण या लोकेशन नक्की व्हिजिट द्या. पावसामध्ये तर नक्की द्या, खूप मजा येते, खूप एन्जॉय करायची जागा आहे. आणि ओ हो हो कोणी लांब पाठवली रे, बघू शकता सगळ्यात जास्त माई पाठवते. माई मार लवकर मार लवकर लवकर ये ओ डिशू तन्मय तुझ्या माराला. एवढं ऊन असून सुद्धा हवा बघ खूप छान प्रकारे हवाचा आवाज तुम्हाला येत असेल I think. अजून एक जस्ट एक रील शूट करत आम्ही जाणार आता डायरेक्टली घरी. खूप भूक लागले आणि ताणही खूप लागले, तर ऊनही खूप आहे, त्यामुळे ताण लागण्याची शक्यता खूप आहे आणि ती लागल्या ॲक्च्युली खरं म्हणजे. चला मग आता एक रील शूट करून डायरेक्टली आपण भेटू आपल्या घरी. आपल्या घरी Hunter three fifty just parking केले. आमच्या इकडे Kawasaki Z X ten R. So guys ते राहिली दुपारची कामं आता पूर्ण करू, अल्बम सिलेक्ट करायचे, जे रील्स एडिटिंग करायचे आणि इंस्टाग्रामला पोस्ट करायचे. समोर दिसते तुम्हाला इन्स्टा I D आपली sooraj mohite vlogs, नक्की फॉलो करा. सगळा अपडेट आपला इन्स्टा स्टोरी असतात, त्यामुळे तुम्ही नक्की आपला न्यू अकाउंटला फॉलो करा. सो गाईज आपण संध्याकाळी भेटू, बी प्लॅन रेडी आहे, तो तुम्हाला एक संध्याकाळी समजेल कुठे काय जायचं आहे ते. आता जस्ट भेटू आपण डायरेक्टली संध्याकाळी.
A few moments later.
Just fresh झालो आणि घरातून बाहेर निघालो, का घरामध्ये शूट करताना आलं, कारण साईडला कार्यक्रम असला गाणी लावले आणि त्यात आपल्याला कॉपीराईट यायचे चान्सेस जास्त होते. त्यामुळे सो घरामध्ये आम्ही नाश्ता करून निघालो. मम्मीने केला होता आपल्याला शिरा, एकदम खतरनाक, एकदम लाजवाब होता. सो आणि तुम्हाला घेऊन चाललं मोरबे धरणावर सनसेट बघायला. एक खतरनाक असा सीन तुम्हाला बघायला भेटेल सनसेटचं. सो गाईस जास्त टाईम नाही घेत तुमचं आणि आपण डायरेक्टली भेटू आपण मोरबे धरणावर. तो काय जसं जसं आपण मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर लागले, जाताना तुम्हाला एक Chowk गाव लागेल. चौकच्या थोडा पुढे आल्यानंतर तुम्हाला एक मोरबे मोरबे धरणाचा बोर्ड लागेल, तिथून तुम्हाला लेफ्ट मारावं लागेल. चला तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर कसं जायचं ते. Let's go. Morbe धरण हे महाराष्ट्र राज्यातील धावरी नदीवर बांधण्यात आले होते. धरणाचे बांधकाम एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सुरू झाले आणि ते बांधकाम दोन हजार सहामध्ये पूर्ण झाले. धरणावरती बघण्यासारखे सनसेट पॉईंट खूप छान आहेत. फायनल आपल्या लोकेशन आपण पोहोचले मोरबे धरणावर. बघू शकता तुम्ही, तुम्हाला सनसेटचा व्ह्यू दाखवतो. आपली Hunter थ्री फिफ्टी पार्किंग केली मोरबे धरण. आता तुम्हाला सनसेटचा व्ह्यू दाखवतो. हो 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 माय गॉड, खतरनाक ना. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा लोकेशन कसं वाटलं ते. समोर तुम्हाला विशालगड आणि हा माथेरान पूर्ण परिसर. पावसामध्ये एक नक्की ट्रॅक करणार आहे आपला माथेरानची. सो गाईज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते आणि हा लोकेशन फायनली तुम्हाला आवडला की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपली राणी आणि तन्मयचं इकडं स्नॅपचॅटचं सर्व ह्या अँगलने पण बघू शकता तुम्ही सनसेटचं, खतरनाक वाटते सनसेट. आणि तन्मय तुला कसं वाटलं? आपली थ्री Hunter थ्री फिफ्टी कसली खतरनाक दिसते सनसेटमध्ये. राणे ठणठणा. मन करत नाही का इथून जावं म्हणून, कारण आपल्याला टाईम शॉर्टेड असल्यामुळे आपल्याला लवकर जा जावं लागेल इथून. जस्ट रील्स आणि फोटोशूट झाले, खूप छान प्रकारे क्लायमेट होता. असं सनसेट तुम्ही बघितला असेल. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते. जस्ट चालू आपण आता चौकला, काकांचं हाताचं शोल्डरचं आपलं ऑपरेशन झालं, त्यामुळे काकांना बघू आणि आपण डायरेक्ट आपण आपल्या घरी भेटू. चला आता मग आता आपण निघालो आता इथून. जस्ट चालू आता घरी आपण आपल्या घरी. काकांना बघितलं आणि जस्ट आता आपण मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर आहे, आपल्या घरी चाललो डायरेक्टली. आता घरी जाऊन आपल्याला जायचं जिमला. तर संडे असून जिमला का, कारण आपल्या गावात आहे जिम आणि आपण कारण मंडळ जायचं, कारण आपल्या मंडळ जायला लागतो आपला बैठकीला. गाईज आता आपण आलोय घरी आपल्या. आजचा ब्लॉग मी इथेच थांबवतो. पुन्हा एकदा भेटू न्यू लोकेशन न्यू ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की फीडबॅक द्या. जर चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.